हा दुपट्टा त्याचा ब्लॉक प्रिंट वाला
दुपट्टे फाय फिफ्टी कॉटन मध्ये. ह्याच्यामध्ये थ्री पीस असतात ना?
कॉटन मध्ये फुल सेट येणार,
Okay okay मस्त.
pure cotton.
येस.
हे बॉटम आहे,
हे सगळे वॉशेबल असतात ना?
सगळं normal washable, hand washable, cotton satin.
Okay.
Bottom रेऑनची येणार याच्यामध्ये. हा टॉप,
सो हे थोडं एक्सपेन्सिव्ह वाटतंय मला प्राइस.
हा, आणि कॉटनचा दुपट्टा येणार.
ओके.
हे मिड रेंज आहे, प्युअर बाटिक आहे सगळं. आणि हे रेंज आहे एट. हो, हे सगळं इन फॅशन आहे आताच, एव्हरग्रीन चालत राहतात.
हे खूप चालतंय मार्केटमध्ये. Okay.
Ikat rayon hand block print Kalamkari. This is top.
Wow, काहीतरी सगळं ट्रेडिशनल.
हे पूर्ण ट्रेडिशनल कॉन्सेप्ट आहे.
Okay, nice.
Ajrak block print आहे, सेल्फ चेक्स आहे,
नेक खूप मस्त आहे I think.
Hundred percent ikat येणार ना.
ओके, सो ह्याला नेक नाही आहे का?
हे विविंग आहे, ओनली प्रिंट टॉप आहे.
ओके
हे प्युअर इकतची विविंग म्हणतात. हे दुपट्ट्याची व्हेरायटी जास्त चालते.
ओके शिफॉन, हा कॉटन खूप जास्त, बरोबर.
शिफॉन दुपट्टे थोडे कमी चालतात, पण कॉटन दुपट्टे आता जास्त चालतात.
ह्याच्यावरती पण पॅचेस आहेत ना मगाश सारखे?
हो, हे पूर्ण हँडचे हँडवर्क करून पॅचेस लावले आहे. पूर्ण हँड पूर्ण हँड फ्रेंच नॉट वर्क केलेलं आहे आणि ब्लॉक प्रिंट दिली आहे.
ओके, युनिक दिसतंय.
बॅक साईडला आणि साईडला पूर्ण ब्लॉक प्रिंट येणार. हे दुपट्टा, ह्याचा दुपट्ट्याला पण वर्क आहे.
ओके, दुपट्ट्यावर पण वर्क आहे बहुतेक. ओके
ह्याच्यात स्लीव्ह वगैरे वेगळे येणार. हे टॉप,
ओके, हा टॉप.
हा ह्याचा बॅक साईड असा पूर्ण ब्लॉक प्रिंट वगैरे, मटेरियल वगैरे सगळं वेगळं येणार. हा टॉप जामदनीचा, हा zero.
ओके ओके, सो हा टॉप आहे seven five zero. Okay, wow, खूप मस्त वाटतं. हे थोडं एस्थेटिक वाटतंय.
हे जामदनी आहे, बरोबर पाहिजे.
ओके, wow.
हे हँडवर्कचा नेकलाईन आहे.
ओके,
हे बघा, हा नेकलाईनला वर्क आहे. हा टॉप आहे.
wow, bottom खूप छान आहे ह्याचा,
कॉन्सेप्ट आहे काश्मीरी वर्क, काश्मीरी हँडवर्क म्हणतात त्याला.
काश्मीरी work.
पूर्ण हाताचं काम आहे, कलकत्ताचं. असं तरी इंडिगो ब्लू कलर रनिंग चालत राहतो, कवाई कॉमन नाही होत.
Okay, wow, full print आहे, फुल प्रिंट.
विविंग आणि हा याचा दुपट्टा,
वाव, दुपट्टा खूपच मस्त आहे. नाईस.
हा दुपट्टा. हे नॉर्मल वॉशेबल पण आहे. ऑफिस वर्क वगैरे सगळे लोक असं टेस्ट यूज करतात.
हा, नमस्कार, तुमची गरज माझी नजर म्हणजेच Karan The Explorer या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः करण तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत करतो. तर तुमच्या मागणी खातर हा खास व्हिडिओ असेल. खूप लोकांच्या कमेंट आल्या होत्या की हिंदमातामध्ये, दादर हिंदमातामध्ये ड्रेसचं मटेरियल कुठे स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतं, तर त्यासाठी खास हा व्हिडिओ असेल. आता मी एक्झॅक्टली कुठे आहे, तर हिंदमाताला तुम्ही आलात, सगळ्यांनाच माहीत असेल हिंदमाता कुठे आहे. दादर ईस्टला हिंदमाताचं हिंदमाता एरिया चालू होतो. तर हिंदमाता पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपाच्या अगदी बाजूलाच तुम्हाला हिंदमाता न्यू क्लोथ मार्केट दिसेल. त्या मार्केटमध्ये आज आपण जायचं आहे आणि तुम्हाला आज स्वस्त मस्त रेंजमध्ये dress Material कुठे मिळतं ते आपल्याला बघायचं आहे. सो तुम्ही आलात तर इथे खूप शॉप आहेत, खूप म्हणजे खूप शॉप आहे आणि खूप गल्ल्यासुद्धा. तर यायचं कसं, तर इथून जर तुम्ही इथून एंट्री केलीत, ॲक्च्युली इथे दोन तीन गेट आहेत, इथून एंट्री केलीत तर तुम्हाला स्ट्रेट यायचं. स्ट्रेट आलात की तुम्हाला इथे डी आर शहा शॉप दिसेल. तिथून तुम्हाला त्या पुढच्या गल्लीत जायचं आहे. तिथून तुम्ही गेलात की तुम्हाला त्या गल्लीतून श्रीपद शॉप आहे, त्या शॉपला व्हिजिट करायचं आपल्याला. आणि मराठी माणसाचं शॉप आहे, त्याच्यामुळे व्हिजिट केलंच पाहिजे. आणि तिथे काय रेंज आहे, काय कलेक्शन आहे, सोबत काय पॅटर्न्स वगैरे तुम्हाला बघायला मिळतात ते आपल्याला बघायचं आहे. तर चला व्हिडिओ न स्किप करता बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की ड्रेस मटेरियलमध्ये त्यांच्याकडे काय काय व्हरायटीज आहेत. Let's start guys. आपल्याला सरस्वती गल्ली शॉप नंबर वन टू इलेव्हनमध्ये जायचं आहे आणि इकडे तुम्हाला स्ट्रेट गेल्यानंतर लास्टला त्यांचं शॉप आहे. तर चला, हे तर आपण श्रीपद फॅशनच्या बाहेरच आहोत आणि आपल्याला आज हे शॉप कव्हर करायचं आहे. इकडून आलात तर तुम्हाला हे फर्स्ट आहे आणि तिकडून आलात तर तुम्हाला हे लास्ट आहे. तर चला कंटिन्यू करूया व्हिडिओ. आपण फायनली आलोय श्रीपद श्रीपद कलेक्शनमध्ये, श्रीपद फॅशनमध्ये. सो आता आपल्यासोबत काका आहेत. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार सर, माझं नाव परेश लालन.
ओके, तर आपल्याकडे ड्रेस मटेरियलमध्ये स्टार्टिंग काय आहे?
आपल्याकडे ड्रेस मटेरियलमध्ये फाय फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे.
ओके, आणि ते मटेरियल काय असेल?
कॉटन मटेरियलमध्ये स्टार्ट होणार फाय फिफ्टीपासनं तुम्हाला सगळी रेंज भेटणार. मग सिल्क वगैरे जसं कॉन्सेप्ट घेणार त्याप्रमाणे कॉस्टिंग येणार.
ओके, तर स्टार्टिंग आपल्याकडे फाय फिफ्टी आहे जे कॉटनमध्ये.
हां, कॉटनमध्ये कॉटनमध्ये प्रिंटमध्ये येणार फाय फिफ्टीमध्ये.
काय दरात बघू शकतो आपण?
ह्या टाईपची प्रिंट वगैरे येणार.
ओके, नाईस.
याच्यात तुम्हाला डिझाईन भेटणार अजून.
ओके, तर हे फाय फिफ्टी कॉटनमध्ये. ह्याच्यामध्ये थ्री पीस असतात ना?
कॉटनमध्ये फुल सेट येणार.
ओके,
हा टॉप येणार
हां हां टॉप.
अडीच metre two and two point फॉर्टीचा top येणार.
ओके, टू पॉईंट फोर्टीचा top. Nice.
Bottom two point forty and dupatta two forty, dupatta also two point forty.
Okay okay okay
हे इकडनं रेंज स्टार्ट होते आपली शॉपची. याच्यामध्ये तुम्हाला वेगळी वेगळी डिझाईन, प्रिंट वगैरे अजून भेटणार.
ओके, वेगवेगळे डिझाईन आणि वेगवेगळे प्रिंट.
असं हे दुपट्टा आहे त्याचं पूर्ण,
ओके, सो हा दुपट्टा आहे.
हा दुपट्टा आहे.
नाईस. ओके, म्हणजे हे फुल लेंथ वालेच आहेत ना?
त्याच्यामध्ये फुल लेंथवाले, त्याच्यामध्ये मग असं एम्ब्रॉयडरीवाले पण येणार.
ओके Okay, nice.
Top टिकी आणि एम्ब्रॉयडरी दोघी आहे.
ह्याच्यावरती टिकळ्यांचं वर्क केलंय. नाईस.
बॉटम आणि हा दुपट्टा.
आणि हा दुपट्टा.
हा ह्याच्या
ओके, सो ह्याच्यामध्ये पर्टिक्युलर किती किती कलर असतील तरी?
सगळ्यांमध्ये चार कलर, पाच कलर आहेत. चार कलरची पॅरेटी पॅरेटी येते.
ओके
जसं अवेलेबल असेल तुम्हाला भेटणार त्याच्यामध्ये आहेत.
ओके, म्हणजे चार पाच कलर आहेत.
हा
नाईस. म्हणजे आता हे तुम्ही मला फाय फिफ्टी वाले सांगितले कॉटन.
फाय फिफ्टी हा कॉटन.
ओके, ह्याच्यापेक्षा थोडी हेवी रेंज.
त्याच्यामध्ये कॉटनमध्ये अजून हेवी रेंज येणार. एट फिफ्टी, नाईन फिफ्टी सगळे वेगळे वेगळे रेंज येणार.
ओके, सो हा एट फिफ्टी nine fifty.
हा एट फिफ्टीची रेंज आहे.
Okay,
pure cotton.
yes.
हे बॉटम आहे.
हे सगळे वॉशेबल असतात ना?
सगळं नॉर्मल वॉशेबल, हँड वॉशेबल आणि चांगली वस्तू आहे सगळे.
ओके, नाईस. तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला चार पाच कलर बघायला मिळतील. तर आता हे कॉटनचं आपण बघतोय आणि आपल्याकडे होलसेल रिटेल दोन्ही असतात.
हो, क्वांटिटी घेतली तर होलसेल रेट लावतात आणि कमीत कमी पन्नास पीस घेतले तर होलसेल रेट लावतात.
ओके ओके, अदरवाईज एक घेतलं तर
पाच सहा पिसामध्ये आमचे रिटेल काउंटर तेवढं रेटच आमचे होलसेलचे आहे असं तर तरी पण ते क्वांटिटी घेतात, त्याच्यामध्ये रेट कमी होतो.
ओके, म्हणजे रिटेल होलसेल दोन्ही आहे. मॅक्झिमम हे होलसेलचंच आहे.
होलसेल.
ओके, वा, हे सॉफ्ट कापड आहे, हे थोडं वेगळं आहे.
हो, हे रेऑन बॉटम म्हणतात.
हे काय आहे?
कॉटन बरोबर कॉटन सूट येणार, कॉटन साटीन बॉटम रेऑनची येणार याच्यामध्ये.
ओके,
हा टॉप,
सो हे थोडं एक्सपेन्सिव्ह वाटतंय मला प्राइसमध्ये.
हा हे रेंज आहे थाउजंड फिफ्टी.
ओके, सो याच्या बॉटमला लेस आहे.
हा लेस आणि चिकनचा पट्टा.
नाईस.
हा बॉटम आणि हा दुपट्टा.
ओके, हा बॉटम हा प्लेन आहे ना?
हो, प्लेन बॉटम आणि दुपट्टा पूर्ण प्रिंटेड येणार.
हा हा प्लेन आहे, प्रिंटेड आहे. ओके, सो हे खूप सॉफ्ट कापड आहे आणि ह्याच्यामध्ये गरम वगैरे काय होऊ शकत नाही.
काय नाही होणार, प्युअर कॉटन येणार.
हे थोडंसं मस्त. हे काय मटेरियल? Rayon कॉटन.
हे हे कॉटन साटीनवर रेऑनची बॉटम येणार.
Okay okay okay
मग एक हे आहे प्युअर कॉटनमध्ये पण, प्युअर कॉटनमध्ये बाटिक प्रिंट आहे.
okay batik print, nice.
हे टॉप बाटिक प्रिंटचा, हे टॉप, हा बॉटम आणि कॉटनचा दुपट्टा येणार.
Okay, हा टॉप, हा ओके,
हे मिड रेंज आहे, प्युअर बाटिक आहे सगळं. आणि हे रेंज आहे एट फिफ्टी. ह्याच्यामध्ये असं चार चार पाच पाच कलर पण अवेलेबल असतात, डिझाईन वेगळी, कलर वगैरे.
eight fifty. Okay, nice. डिझाईन आणि कलर दोन्ही तुम्हाला खूप सारे अवेलेबल आहेत.
हां,
मस्त.
या टाईपमध्ये
ओके, हे सगळे बाटिकवाले आहेत ना?
हे बाटिकमध्ये आहे. बाटिकवर मग अजून एक आयटम आहे सिल्क बाटिकवर,
ओके, सिल्क बाटिक म्हणजे हे मटेरियल पण वेगळं आहे, कॉटन नाही आहे.
वेगळा आहे थोडा. हा त्याच्यावर हँडवर्कचा टचअप सगळ्यांमध्ये येणार.
ओके,
हा टॉप,
वा मस्त. ही नेक असते ना?
हा नेकलाईन, प्लेन बॉटम कॉटनची आणि दुपट्टा बाटिकचा येणार.
हा, ओके. दुपट्टा बाटिक मध्येच आहे. ओके, सगळ्या दुपट्ट्यांची साईज सेमच आहे ना?
दोन टू फॉर्टी एव्हरेज येणार सगळ्यांची.
हा, ओके ओके, म्हणजे उन्नीस वीस आहे.
हा, तर थोडंफार मागे पुढे कट प्रमाणे चालतं.
ओके, हे थाउजंड नाईन्टीन.
हे थाउजंड नाईन्टीची रेंज आहे,
नाईस. हे सिल्क बोललात ना?
सिल्कवर आहे. मग एक हे आहे, ह्याला म्हणतात इकत स्टाईलवर.
ओके ओके, जे आता खूप चालतं, हे खूप चालतंय मार्केटमध्ये.
हो, हे सगळं इन फॅशन आहे आताच, एव्हरग्रीन चालत राहतात.
ओके,
इक्कत रेऑनची बॉटम येणार याच्यामध्ये, मिरर वर्क आहे, पॅच वर्क
त्याच्यावरती मस्त हे मिरर वर्क आहे आणि हे एकदम मस्त सॉफ्ट कापड आहे.
आणि सिल्कचा लगडी पट्टाचा दुपट्टा.
ओके, सिल्कचा लगडी पटा. हे काय असतं?
हे लगडी पट्टा म्हणतात त्याला, दुपट हे कॉन्सेप्टला.
Okay okay
ते दुपट्टामध्ये असा पट्टा येणार golden.
okay okay okay, मस्त. सो
मग असे कलमकारीज पण भेटेल तुम्हाला आमच्याकडे.
ओके, कलमकारी,
हे कलमकारीचा कॉन्सेप्ट आहे, hand block print Kalamkari. This is top,
wow, काहीतरी युनिक आहे.
हे बॉटम आणि
ओके, ह्याच्या ह्या बॉटमवरती तुम्हाला डॉट मिळतील. मस्त
आणि दुपट्ट्याला
वर्क आहे.
ब्रश प्रिंटिंग आणि हँड ब्लॉक प्रिंट आणि ॲप्लिक पॅच आहे.
ओके, हे पॅच.
ॲप्लिक लावले आहेत सगळं.
ओके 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 ओके, मस्त. हे पॅच आहे ना, हे स्टिच केलेत ना?
हो, हँड हँडवर्क आहे पूर्ण.
ओके,
त्याच्या गळ्याला पण पूर्ण हँडवर्क केलेलं आहे, ॲप्लिक वर्कचं काम केलं आहे हँडचा.
खूप मस्त आहे.
ह्याची रेंज आहे one four five zero.
Okay, one four five zero. Yes.
ह्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये तुम जसं अवेलेबल असेल तसे कलर्स वगैरे पण भेटणार तुम्हाला.
Okay, ह्याच्यामध्ये कलेक्शन कुठे आहे ते आपलं?
हे सगळं ह्याचंच कलेक्शन आहे ट्रेडिशनलचं पूर्ण.
ओके, हे सगळं ट्रेडिशनल.
हे पूर्ण ट्रेडिशनल कॉन्सेप्ट आहे.
Okay, nice.
Ajrak, Kalamkari, batik हे सगळं पूर्ण.
हां, आता जे मला तुम्ही दाखवलं त्याच्यामध्येच हे कलेक्शन आहे का पूर्ण?
हो, हे सगळं त्याचेच कलेक्शन आहे. हे आहे, हे आहे.
ओके ओके Okay okay.
मग त्याच्यामध्ये हे पण कॉन्सेप्ट येतो प्युअर कॉटनमध्ये. हा प्लेन टॉप. प्रत्येकी डिझाईनची रेंज वेगळी आहे ना.
हां हां, तेच तेच. ह्याची किती असेल रेंज?
हे मिड रेंज आहे eleven fifty.
Okay, eleven fifty.
ह्याला पण नेकवर हँडवर्कचा टचअप दिलाय.
Okay, hand हे प्लेन बॉटम आहे.
प्लेन बॉटम आणि दुपट्ट्याला प्रिंट येणार.
ओके, सो या दुपट्ट्याला प्रिंट आहे, मस्त.
हा दुपट्टा
ओके, सो हे मटेरियल काय बोलात?
कॉटनच आहे, सगळं कॉटनवर आहे.
कॉटन.
मग प्युअर कॉटन येणार सग आहे सगळं प्युअर कॉटन.
ओके, कॉटन. ओके, हे थोडं हेवी आहे,
कॉन्सेप्ट वाईज वेगळं आहे.
बट हे थोडं हेवी वाला असेल.
हा, ह्याच्यावर ब्लॉक प्रिंट आहे, सेल्फ चेक्स आहे,
ओके, हां, ते नेक खूप मस्त आहे. I think ह्याच्यावरती थोडं हे आहे.
हँडवर्क आहे पूर्ण, मोतीचं हँडवर्क केलं आहे पूर्ण,
येस, आरी वर्क आहे ना ते?
हँड मोती वर्क आहे पूर्ण.
ओके, हे मोती वर्क आहे.
हे बॉटम आहे त्याची स्ट्राईप वाली आणि हा दुपट्टा.
ओके, हा त्याचा बॉटम आहे आणि हा दुपट्टा.
आणि हे पूर्ण गॅरंटेड वस्तू येणार,
ओके, हा कपडा वॉश केल्यावर आकसत नाही ना, कधी नाही ना?
काहीच नाही होणार. प्युअर कॉटन आहे, कॉटन आहे बघा. कॉटन वस्तू अशी आहे ना, त्याला अगोदर स्टिचच्या अगोदर एक टाइम पाण्यातून काढून दिलं ना तर ते चांगलंपणे स्टिच होतो.
हां हां. हम्म. ओके,
स्टार्टिंग कॉटन कुठलंही घ्या, किती महाग घ्या की किती हलकं घ्या, थोडंफार तर ते त्याला काढावं लागतं.
पाण्यातून काढावं लागतं. ओके, मग ते
मग ते मग स्टिच केलं की चांगलं राहतो ते.
ओके, नाईस. मग ह्याची रेंज किती बोललात तुम्ही?
ह्याची रेंज आहे, हे वाली रेंज आहे one one five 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 झिरोची range आहे याची.
वन फाय फाय झिरो म्हणजे दीड हजार अराउंड.
याच्यामध्ये अजून व्हेरायटी आहे रेंज वाईज. याच्यामध्ये एक मिड रेंज पण येते, त्याच्यामध्ये काथावरचा टचअप येणार,
काथा वर्क.
टचअप काथावर्कचा येणार ह्याच्यामध्ये.
ओके, म्हणजे या मटेरियलला पर्टिक्युलर काथा वर्क असं बोलतो.
हे बघा, हा नाही, हे मटेरियल बाटिक आहे, दाबू बाटिक आहे.
ओके
याच्यावर एक हे हँड स्टिच असतात ना, त्याला काथा वर्क म्हणतात.
ओके ओके ओके
हा टॉप आहे पूर्ण, हे बॉटम येणार स्ट्राईप स्टाईलची आणि प्युअर कॉटनचा दुपट्टा
ओके आणि हा दुपट्टा.
दुपट्टा आहे पूर्ण त्याचा.
नाईस. ह्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे असतात?
कलर्स सगळ्यांमध्ये कलर डिझाईन जसं अवेलेबल असेल तुम्हाला भेटून जाणार, एव्हरी टाइम भेटणार तुम्हाला.
ओके, कलर डिझाईन जसे अवेलेबल असतात तसे मिळेल.
याच्यामध्ये व्हेरायटी भेटत राहणार.
ओके,
मग आमची अजून एक कॉन्सेप्ट आहे, ते आहे प्युअर इकतमध्ये. प्युअर इकत येणार,
वा, कलर खूप I catchy आहेत हा सगळे.
it's pure ikat cotton, hundred percent ikat येणार ना.
ओके, सो ह्याला नेक नाही आहे का?
हे विविंग आहे, ओनली प्रिंट टॉप आहे.
ओके,
हे प्युअर इकतची विविंग म्हणतात. हे पूर्ण विविंग आहे.
ओके, काहीतरी वेगळं.
हे बॉटम आहे आणि त्याचा गडवालचा ब्लॉक प्रिंटचा दुपट्टा येणार.
गडवल.
हा, गडवालचा, प्युअर गडवालचा ब्लॉक प्रिंटचा दुपट्टा येणार.
ओके,
हे सगळे ट्रेडिशनल कॉन्सेप्ट आहे, हे एव्हरग्रीन चालत राहतं.
किंवा मस्त. ह्याच्या खाली तुम्हाला ते बघा, ह्याला काय बोलतात हे जे?
टेसल्स आहेत ते.
Okay, tassels, nice.
आता सध्या शिफॉनपेक्षा कॉटन दुपट्ट्याची व्हेरायटी जास्त चालते.
Okay, chiffon, हां, कॉटन खूप जास्त, बरोबर.
chiffon दुपट्टे थोडे कमी चालतात, पण कॉटन दुपट्टे आता जास्त चालतात. हा पूर्ण ब्लॉक प्रिंट आहे प्युअर कॉटनवर, त्याच्यावर हँडवर्कचा टचअप केला आहे मिररचा, मिरर हँडवर्क आहे.
हां, लेफ्टसाठी.
हे सेल्फ विविंगची बॉटम आहे त्याची.
ओके, ह्याच्यावर स्ट्रक्चर आहे.
हो, सेल्फ विविंग आहे. आणि हा दुपट्टा प्युअर सुपर नेटचा पूर्ण ॲप्लिकवाला दुपट्टा आहे.
ओके, ह्याच्यावरती पण पॅचेस आहेत ना मगाच सारखे?
हो, हे पूर्ण हँडचे हँडवर्क करून पॅचेस लावले आहे, पूर्ण हँड ॲप्लिक आहे.
ओके ओके, ह्याची काय रेंज असेल?
हे रेंज आहे one five five zero.
One five five zero. Okay, म्हणजे दीड हजार, दीड दीड हजारपर्यंत आहे. आपल्याकडे चिकनकारीमध्ये काय आहे?
चिकनकारीमध्ये सध्या आता थोडं कमी चालतात, आता ब्लॉक प्रिंट जास्त चालते मार्केटमध्ये.
ओके ओके, बरोबर.
ब्लॉक प्रिंट आहे. एक हे आयटम आहे थोडी हेवीमध्ये, एक्सपेन्सिव्हमध्ये, फ्रेंच नोटचा वर्क आहे कॉटनवर, cotton French note work,
okay, ह्याच्यावरती काहीतरी वेगळं युनिक दिसतंय.
पूर्ण हँड फ्रेंच नोट वर्क केलेलं आहे आणि ब्लॉक प्रिंट दिली आहे. बॅक साईडला आणि साईडला पूर्ण ब्लॉक प्रिंट येणार. हे ब्लॉक प्रिंट येणार, त्याची लेस लावली आहे.
ओके, वा. आणि बॉटमला त्याच्या लेस आहे. हे काय असतं?
ह्याला हँडवर्क म्हणतात, French note work म्हणतात.
Okay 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 okay
ते तुम्ही इथं बॅकवरून तुम्हाला माहिती पडेल, कारण पूर्ण एक थ्रेडवर पूर्ण काम केलेलं आहे हँडचा.
हां, ओके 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 ओके.
आणि त्याच्यात ह्याच्यामध्ये बॅकग्राऊंड टॉपचा कलर कॉमन येणार, सलवार आणि दुपट्ट्याचे कलर चेंज होत राहणार.
ह्याच्यामध्ये हाच कलर असतो. ओके, म्हणजे पॅचचे पण कलर वेगवेगळे आहेत.
हे हा हे दुपट्टा, ह्याचा दुपट्ट्याला पण वर्क आहे, दुपट्ट्याला पण वर्क केलेला आहे.
ओके, दुपट्ट्यावर पण वर्क आहे बहुतेक. ओके, दुपट्ट्याच्या ग्रीन कलर वरती मध्ये वर्क केलंय.
हा,
नाईस, मस्त.
त्याच्यात तुम्हाला चार चार पाच पाच कलर अवेलेबल भेटेल याच्यामध्ये.
ओके, आणि ह्याची रेंज थोडी हेवी आहे.
आणि हेवी रेंज आहे हे, साधारण हे जाणार तुम्हाला टू फाय फाय झिरोची रेंजमध्ये आहे.
ओके, अडीच हजारापर्यंत.
कॉटनवर हँडवर्क आहे.
Okay, nice.
आमच्याकडे तुम्हाला कॉटनमध्ये साडेपाचशे पासून तीन साडेतीन हजार पर्यंतची रेंज पण भेटणार.
ओके,
तुम्हाला एक साडेतीन हजारवाली रेंज पण दाखवतो. ते ओरिजिनल धाबू प्रिंट आहे, त्याच्यावर तो जामदनी आहे.
वा, म्हणजे साडेतीन हजार पर्यंत इथे तुम्हाला मिळतील जर काय हेवी घ्यायचं असेल तर.
हे बघा, हा जामदनीची कॉन्सेप्ट आहे प्युअर कॉटनवर.
ओके
त्याच्यात स्लीव्ज वगैरे वेगळे येणार. हे टॉप,
ओके, हा टॉप.
हा ह्याचा बॅक साईड असा पूर्ण ब्लॉक प्रिंट येणार.
आणि ह्याची स्लीव्ज असे स्लीव्ज येणार याला.
ओके, म्हणजे सगळे सेक्शन वेगवेगळे दिलेत.
स्लीव्जचा पार्ट वेगळा आहे आणि प्लेन बॉटम आणि हा दुपट्टा त्याचा.
नाईस. ओके,
हा बघा, पूर्ण विविंग दुपट्टा येणार.
नाईस. ह्याला पूर्ण बॉर्डर आहे ना?
हे बघा, बॅकवरनं माहिती पडणार तुम्हाला काय कॉन्सेप्ट आहे पूर्ण ते. आणि हंड्रेड पर्सेंट कॉटन येणार आहे.
नाईस. आणि ह्याची रेंज किती बोललात?
हे थ्री फाय नाईन झिरोची रेंज आहे.
थ्री फाय नाईन झिरो. ह्याच्यामध्ये पण कलर खूप आहेत.
याच्यात तुम्हाला तीन कलर तीन कलर चार कलर अवेलेबल भेटेल.
ओके, हे सगळे इकडचेच आहेत ना? तेच ना?
हो, हे त्याचेच कलर आहेत.
ओके, मस्त. म्हणजे सगळे बहुतेक पेस्टल कलर आहेत त्याच्यामध्ये. नाईस. म्हणजे साडेपाचशे पासून अगदी साडेतीन हजारापर्यंत कॉटनमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे.
मग आमची अजून एक हा
जामदानी. ओके, हे मटेरियलच आहे.
हे मटेरियलच आहे, ह्याला जामदनी म्हणतात.
ओके
आता सध्या ते एकदम फुल फ्लॅशमध्ये चालले आहेत. त्याच्यामध्ये स्लीव्ज वगैरेचं मटेरियल वगैरे सगळं वेगळं येणार. हा टॉप जामदनीचा, हा टॉप आहे पूर्ण.
ओके ओके. सो हा टॉप आहे.
हा स्लीव्हची बॉर्डर येणार त्याला, हा स्लीव्स
ओके, हे स्लीव्स आहेत. नाईस.
आणि ह्याला दुपट्ट्याला प्रिंट आणि पल्लूमध्ये पूर्ण जामदनी केलेलं आहे.
ओके,
त्याच्यात पण तुम्हाला कलर्स वगैरे भेटणार सगळ्यांमध्ये.
मस्त मस्त मस्त. जामदानी. आणि हा बॉटम आहे याचा?
हो, बॉटम प्लेन येणार.
बॉटम प्लेन आहे. हे थोडं सॅटिन सारखं का वाटतंय?
हो, शायनिंग कपडा आहे थोडा, पार्टीवेअर कॉन्सेप्ट आहे ना, तर थोडा शाईन पाहिजे.
शायनी शायनी. ओके, हां हां हां.
हे अशी रेंज आहे याची one seven five zero.
One seven five zero. Okay, wow, खूप मस्त वाटतं. हे थोडं एस्थेटिक वाटतंय.
हे जामदनी आहे, नेक पट्टी बरोबर. हे बघा, हा टॉप आहे पूर्ण.
ओके, तर हा मिडल आहे का याचा?
हा हा मिडलमध्ये येणार पूर्ण पॅनल.
ओके
त्याला मिडलला घ्या, साईडला घ्या, तुमचा वर आहे तुम्हाला कसं बनवायचं त्याला.
ओके, आपल्यावर.
याची स्लीव्हची पोर्शन पण वेगळी येणार.
ओके
हा दुपट्टा सगळ्यांमध्ये तुम्हाला ॲव्हरेज तीन कलर चार कलर भेटणार.
ओके. आणि ह्याची जी साईज आहे ती सेम राहील ना?
ते फुल साईज सगळ्यांना होणार.
कारण की तुम्ही दुपट्ट्याचं सेक्शन वेगळं बोलताय, मग त्याची साईज थोडी वाढेल की सेम?
हो, स्लीव्हची स्लीव्हची सेक्शन वेगळे त्याचा, पण हे दुपट्टा पूर्ण अडीच मीटर येणार याच्यामध्ये सगळे.
ओके ओके, वा, ह्याच्यावरती पण स्ट्रिप्स आहेत, मस्त.
दुपट्ट्याला साईडला बुटा दिलाय आणि
हे थोडं वेगळं आहे.
पूर्ण युनिक कॉन्सेप्ट.
ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत खूप.
कलर्स भेटणार अवेलेबल असेल, जसं प्रमाणे अवेलेबल असेल तुम्हाला कलर्स वगैरे भेटत राहणार.
नाईस. म्हणजे खूप सारे कलर तुम्हाला मिळतील.
या टाईपमध्ये आहे. मग असं सिल्कमध्ये हँडवर्क बरोबर हँडवर्क बरोबर पाहिजे.
ओके, वाव,
हे हँडवर्कचा नेकलाईन आहे.
मस्त. हा गोल्ड कलर आहे.
हा टॉप आहे.
वा.
आता मी तुम्हाला टोटली फॅन्सी आणि एक्सक्लुझिव्ह टेस्टवाले दाखवतो.
ओके
मग याच्यामध्ये सिल्कमध्ये तुम्हाला मिड रेंज पण आहे माझ्याकडे, ते पण तुम्हाला दाखवणार. आता सध्या हे सगळं युनिक कॉन्सेप्ट वेगळं आहे पूर्ण.
ओके, वा, ह्याचा दुपट्टा खूप छान आहे.
सी च्या I think ह्याच्या कॉर्नरला हे आहेत, गोंडे आहेत. मस्त. ह्याची काय रेंज असेल?
हे रेंज आहे two five five zero.
Two five five zero. आणि ह्याचा बॉटम प्लेन आहे की?
बॉटम प्लेन आहे ना सगळ्यांमध्ये, सध्या बॉटम प्लेनच चालतोय.
ओके, बॉटम प्लेन आणि ह्याच्यावरती लोटस आहेत.
वर्कवाली बॉटम थोडी कमी चालते.
मस्त
त्याच्यात तुम्ही अडीच मीटर बॉटम येणार. तुम्ही प्लाझो बनवा, नॅरो बॉटम पॅन्ट बनवा, तुम्हाला जसं काही अवेलेबल, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही याला मॅक करू शकता.
बनवू शकतो. ओके, मस्त. म्हणजे स्वतःच्या हिशोबाने कस्टमाइज तुम्ही करू शकता.
हम्म.
हे
त्याच्यामध्ये पण अजून व्हेरायटी आहे. मग तुम्हाला दाखवतो आमची सिल्क चंदेरी वगैरेची व्हेरायटी. मिड रेंज पासून स्टार्ट करतो त्याच्यामध्ये मी तुम्हाला चंदेरीमध्ये मध्ये हे टोटली मिड रेंज कलेक्शन आहे.
ओके, सिल्क चंदेरी. ओके
हे बघा, हा नेकलाईनला वर्क आहे,
ओके, मस्त.
Plain bottom
Plain bottom, neck work आणि दुपट्टा.
आणि दुपट्ट्याला पण वर्क येणार याच्यात. हा दुपट्टा.
ओके, दुपट्ट्याला पण वर्क आहे, प्लस तुम्हाला चारी बाजूने बॉर्डर येणार. मस्त. ह्याची रेंज थर्टीन फिफ्टी.
हे थर्टीन फिफ्टीची मिड रेंज आहे.
ओके, म्हणजे ही थोडी कमी, मीडियम.
हा, मग ह्याच्यामध्ये अशी पण कॉन्सेप्ट आहे. रेंज सगळे कॉन्सेप्ट मी दाखवतो तुम्हाला, जे आजकालचे रनिंग आयटम आहेत ते सगळे दाखवतो माझ्या हिशोबाने. रेंज सगळ्यांची वेगळी वेगळी आहे. हा टॉप आहे,
वाव, बॉटम खूप छान आहे ह्याचा.
हा प्लेन बॉटम
ओके, हा बॉटम आणि हा दुपट्टा.
आणि ह्याचा दुपट्टा, त्याचा दुपट्टा पूर्ण फुल दुपट्टा येणार. हे बघा, हे दुपट्टा.
वा, मस्त. दुपट्टा खूप छान वाटतंय.
हम्म.
ह्याच्यावरती मोर आहेत ना?
हो, पिकॉक बनवले याच्यावर.
ओके, वा. ह्याच्यामध्ये पण कलर असतील ना आपल्याकडे?
कलर्स सगळ्यांमध्ये नाईन्टी पर्सेंट अवेलेबलच असतात, तरी पण कुठला एखादा कलर सोल्ड झाला तर ते अवेलेबल नसेल, बाकी तुम्हाला कलर्स सगळ्यांमध्ये असेल.
ओके ओके. आणि आपण ऑनलाईन पण डिलिव्हरी करतो या?
हो, करतो ना, ऑनलाईन डिलिव्हरी करतो All over India कुठेही.
Okay, all over India. त्याचे चार्जेस काय वेगळे असतात?
त्याचे चार्जेस वेगळे असतात, जे कोरिअर चार्जेस नॉर्मल जे असतात ते तुम्हाला पे करावं लागेल.
ओके Okay, nice.
आणि त्याच्यामध्ये असे सगळे व्हेरायटी खूप येतात, एकपेक्षा एक व्हेरायटी आहे वर्कमध्ये. हे बघा, हा नेकलाईन,
वाव, ह्याच्यात खूप मस्त फ्लॉवर्स आहेत ना, छोटे छोटे.
बॉटम, हा दुपट्टा त्याचा.
ओके, हे थोडं इथे हार्ड हार्ड असं काय लागतंय?
ते थोडं बॉर्डर आहे ना, गोल्डन बॉर्डर आहे, ते पट्टा अ, पूर्ण गोल्डन विविंग आहे म्हणून थोडं स्टिफनेस वाटेल, पण ते युनिक कॉन्सेप्ट आहे पूर्ण.
ओके ओके. आणि हा त्याचा बॉटम आहे प्लेन
हे बघा, एक हे कॉन्सेप्ट आहे काश्मीरी वर्क, काश्मीरी हँडवर्क म्हणतात त्याला.
काश्मीरी
पूर्ण हाताचं काम आहे, कलकत्ताचं काम आहे हा पूर्ण.
Okay,
French knot work with Kashmiri work, top bottom आणि हा दुपट्टा.
दुपट्टा. ओके, ह्याची रेंज कशी असेल?
हे हे वाला रेंज आहे याच्यामध्ये, हे वन नाईन फाय झिरोचा आहे.
One nine five zero.
हा.
Okay, wow, हे खूप मस्त आहे. हा हँडलूम आहे ना हे?
नाही, अ, चंदेरीवर आहे, प्युअर चंदेरीवर हँडवर्क आहे.
ओके, सो हे हँडवर्क केलं, मस्त.
हे ओके,
सॉफ्ट येणार एकदम कापड, गॅरंटेड कापड, सॉफ्ट येणार. आता तुम्हाला दाखवतो लिनन मध्ये पण आहे व्हेरायटी माझ्याकडे सगळे आहे, क्वालिटी सगळी भेटणार.
लिलन.
लिनन मध्ये पण आहे. हे सगळं नॉर्मल लिननवर आहे, वॉशेबल लिनन.
ओके,
ते बघा, हा टॉप
ज्याला नेक वर्क दिलाय,
नेकलाईन आहे वर्क आणि हा दुपट्टा, दुपट्टा पूर्ण प्रिंट आहे.
फ्लॉवर प्रिंट आहे, मस्त.
हे मिड रेंज आहे. हा इलेव्हन फिफ्टी रेंज आहे.
ह्याचा पन्ना किती असतो तरी?
साडी मोठा पन्ना फॉर्टी फोर पन्ना सगळ्यांचा येणार.
Okay, forty four.
नुसतं जे जामदनी बनवतात ना त्याच्या पन्ना फोर्टीचा येतो.
Okay
sleeves वगैरे वेगळी बनवतात त्या हिशोबाने त्याला थोडा पन्ना छोटा असतो. त्याच्यामध्ये पण लय व्हेरायटी येते. त्याच्यामध्ये एक स्पेशालिटी आयटम आमची येते इंडिगो ब्लू मध्ये.
ओके
ते स्पेशल इंडिगो ब्लूज कलर बनवतो, त्याच्यामध्ये व्हेरायटी जास्त भेटतात, ते पण तुम्हाला दाखवतो.
ओके इंडिगो ब्ल्यू म्हणजे फक्त ब्ल्यू कलरमध्ये. आणि तुम्ही कलेक्शन बघा, खूप सारा.
हे बघा, हे स्पेशली इंडिगो ब्लू कलरचं आमचा कलेक्शन आहे. हे हल्ली लय फुल फॅशन मध्ये आहे इंडिगो ब्लू. असं तरी इंडिगो ब्लू कलर रनिंग चालत राहतो, कवाही कॉमन नाही होत.
ओके, वाव, फुल प्रिंट आहे, फुल प्रिंट.
विविंग आहे पूर्ण टोटली. आणि हा दुपट्टा त्याचा,
ऍक्च्युली याचा नेक हाय की तो आहे?
इकडे नेक येणार, हे नेकलाईन आहे त्याची.
ओके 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 आणि ह्याच्यामध्ये खाली ने हा ब्ल्यू कलर आहे.
हा blue colour, indigo blue special. आणि हा याचा दुपट्टा.
वाव, दुपट्टा खूपच मस्त आहे. नाईस. ओके, आणि याचा बॉटम प्लेन आहे.
बॉटम सगळ्यांचं प्लेनच येणार सध्या.
ओके, मस्त. आणि याची रेंज किती असेल?
हे रेंज आहे वन एट नाईन झिरो. ह्याच्यामध्ये तुम्हाला वन सिक्स नाईन झिरो पासून two thousand two thousand five hundred पर्यंतची range भेटणार वेगळी वेगळी रेंज.
ओके, म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळ्या रेंजेस अवेलेबल आहे.
जसं प्रमाणे विविंग असेल, जसं काम असेल ते प्रमाणे त्याची रेंज येणार.
ओके
मग कोटा पण आहे आमच्याकडे, कोटा मटेरियल पण चालतो आहे कॉटनमध्ये. हे कोटाचं कलेक्शन आहे आमचं. याच्यामध्ये लय व्हेरायटी येते, व्हेरायटी तुम्हाला भेटेल एव्हरी एव्हरी टाइम.
ओके, वाव,
हा टॉप प्लेन, हो ट्रान्सपरंट येणार.
हे ट्रान्सपरंट आहे थोडं.
ह्याच्यामध्ये लाइनिंग सिल्कवाले सिल्क वगैरे घेतात ना ते लोकांना माहिती आहे याला लाइनिंग लागेलच.
ओके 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 ओके
हा कोटा मटेरियलवर आहे, सुपर कोटा. हा टॉप लाईट वर्क, हा दुपट्टा. हे नॉर्मल वॉशेबल पण आहे, ऑफिस वर्क वगैरे सगळे लोक असं टेस्ट यूज करतात.
हां, Okay, nice. आणि याचा बॉटम?
बॉटम प्लेन येणार, कॉटनची बॉटम येणार प्लेन. हे बॉटम त्याची.
ओके, हां, हे व्यवस्थित कॉटन आहे, मस्त. ह्याच्यामध्ये पण कलर बरेच आहे.
कलर्स भेटणार, जे कलर्स सगळ्यांमध्येच असतात, अवेलेबल असेल त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये तुम्हाला कलर भेटणार.
ओके ओके, सो ह्याची रेंज किती बोलत तुम्ही?
हे रेंज आहे आपली, हे चौदाशे पन्नासची रेंज आहे.
ओके, चौदाशे पन्नास.
एक हा कलर आहे त्याच्यात, बेस कलर कॉमन येणार, वरचे एम्ब्रॉयडरीचे कलर वेगळे येणार.
ओके ओके, ह्याला काय बोलतात?
हे खादी खादी गडवाल म्हणतात त्याला.
ओके, खादी गडवाल. वाव.
याची इफेक्ट आहे ना खादीची येणार. हाय गडवाल मटेरियल, याची इफेक्ट असं वाटेल वाटेल की तुम्ही खादी खादी घातलाय, खादीचा सूट घातलाय.
ओके ओके, हा ते कळते ते.
हा दुपट्टा त्याचा ब्लॉक प्रिंटवाला, फुल ब्लॉक प्रिंटचा दुपट्टा येणार, मलमलचा, प्युअर कॉटनचा, प्लेन bottom कॉटनची.
दुपट्टा मस्त. Okay,
हा रेंज आहे one four five zero.
one four five zero. Nice. ह्याला पण I think neck आहे ना?
हा नेकची पट्टी आहे, नेकलाईन तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही ऍडजस्ट करू शकता.
ओके ओके, नाईस.
हे पट्टी तुम्ही काढून पण तुम्ही जसं पाहिजे तसे तुम्ही नेकलाईन करू शकता त्याचं.
हां, जसं ॲडजस्टमेंट करू शकतो. ओके, सो इथे जेवढं तुम्ही कलेक्शन बघताय त्यामध्ये स्टार्टिंग फाय फिफ्टी आहे आणि अगदी साडेतीन चार हजारापर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे. सो मस्त. आणि आपला टायमिंग काय असतो?
सकाळी दहा ते रात्री साडेआठ,
साडेआठ. आणि कधी हॉलिडे वगैरे?
सोमवारी बंद असतो.
ओके, सोमवारी सगळं शॉप बंद. Okay, so thank you. So finally guys, Shreepad फॅशनला visit करून झालं आहे. कलेक्शनबद्दल बोलाल तर वाव, भन्नाट सुपर्ब कलेक्शन आहे. प्राइस रेंज बोलाल तर अगदीच रिझनेबल, होलसेल रिटेल दोन्ही. सोबतच अजून यांचं एक शॉप आहे जे तुम्ही जर बोलाल तर नक्की व्हिजिट करू, तिथे सुद्धा कलेक्शन खूप छान आहे. मी जाऊन आलो आहे. आणि अजून गोष्ट सांगायचं गेलं तर तुमच्यामुळे मला सुद्धा कपड्यांमध्ये बरंचसं समजायला लागलं आहे. तर कपडा एकदम उत्तम क्वालिटीचा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अजिबात हिचकीच तुम्ही करू नका. कधी आलात तर नक्की व्हिजिट करा. होलसेल रिटेल दोन्ही काहीच प्रॉब्लेम नाही आहे. क ब्रँडेड कपडे तुम्हाला इथे मिळून जातील. ड्रेसचं रॉ मटेरियल. ओके, तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरला तर काय तुमचा प्रॉब्लेम आहे माहिती आहे, तुम्ही सबस्क्राईब करता पण बेल आयकॉनला क्लिक करत नाही, त्याच्यामुळे तुमच्याकडे ही व्हिडिओ सजेस्ट होत नाही. बेल आयकॉनला क्लिक कराय केल्यामुळे ना तुम्हाला व्हिडिओ सजेस्ट होईल आणि तुम्ही लगेच बघायला, लगेच येऊन शॉपिंग कराल. बाकी काय नाही, मग बेल आयकॉनला क्लिक करा. मग काय, भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि आनंदात माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फॉलो केलं नसेल तर इन्स्टा I D पण फॉलो करा, करण the explorer याच नावाने आहे. काही टेन्शन नाही ठेवलं आहे तुमच्यासाठी, म्हणजे दोन्ही साईडला वेगवेगळे नावं ठेवायची काही गरज नाही. सो भेटूया नवीन व्हिडिओत. बाय, टाटा.